सध्या जिकडे तिकडे नाच ग घुमा या मराठी सिनेमाची जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. यानिमित्ताने पुन्हा एकदा महिलांच्या आयुष्यावर भाष्य करणारा सिनेमा भेटीला येणार आहे. नाच ग घुमा टीमकडून सिनेमाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे. प्रदर्शनाआधीच या सिनेमाचे टायटल सॉन्ग प्रचंड हिट ठरत आहे. नाच ग घुमा हे सार गाणं सोशल मीडियावर ट्रेंडिंग आहे. या गाण्यावरील रील व्हिडिओ ही व्हायरल होत आहेत. आता मुक्ता बर्वेने साता समुद्रापार प्रदेशात नाच ग घुमावर रील बनवली आहे. मुक्ता बर्वे तिच्या इंस्टाग्रामवरून एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओ ती प्रदेशात नाच ग घुमा गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. सध्या मुक्ता नाटकाच्या दौऱ्यानिमित्त प्रदेशात आहे. येथे मुक्ताने पैठणी ड्रेस घालून मराठमोळ्या अंदाजात नाच ग घुमावरील बनवला आहे. या व्हिडिओ तिच्यासोबत नाटकाची टीम ही गाण्याच्या खूप स्टेप करताना दिसत आहे. मुक्ताचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. नाच ग घुमा या सिनेमात मुक्ता बर्वे मुख्य भूमिकेत आहे. तिच्याबरोबर नम्रता संभेराव, सुकन्या मोने, सारंग साठे, बालकलाकार माहेरा वायकोड, मधुगंधाम कुलकर्णी यांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. परेश मोकाशी यांनी या चित्रपटाचे दिग्दर्शन केलं असून एक मेला हा सिनेमा सर्वत्र प्रदर्शित होणार आहे.